गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, चाफे रोड, पंढरपूर.
लग्नानंतर महिलांचं मानसिक, आर्थिक आणि शारीरिक छळ झाल्याची अनेक प्रकरणे समोर आली आहेत. शासनाने याविरोधात कठोर कायदेसुद्धा केले आहेत, पण हा प्रकार काही थांबण्याचे नाव घेत नाहीये. अकोल्यात यापेक्षाही एक वेगळाच प्रकार समोर आलाय. साखरपुड्यानंतर भावी पती व सासरकडील मंडळीने मानसिक छळ केल्याने एका बी ए एम एसच्या विद्यार्थिनीने आत्महत्या केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. सासरकडील छळ असह्य झाल्याने अखेर तिने गळफास घेऊन जीवनयात्रा संपवली. या प्रकरणी मुलीच्या वडिलांच्या तक्रारीवरून अकोल्यातील जुने शहर पोलीस स्थानकात तिघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अकोला जिल्ह्याच्या अकोट तालुक्यातील मूळ रहिवासी कीर्ती मनोहर नगराळे या ही बी एम एस सीच्या अंतिम वर्षाला शिकत होती. ती शिक्षण आणि हॉस्पिटलमधील पार्ट टाईम जॉबच्या निमित्ताने अकोल्यात एकटी राहत होती. तिचा जालना येथील डॉक्टर आशिष गौतम वावळे नावाच्या तरुणाशी वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी अकोट येथे साखरपुडा संपन्न झाला होता. काही दिवस उलटल्यानंतर मुलाच्या वडिलांनी विवाह जालना येथे करण्याचे सुचवलं. त्यासाठी मुलीच्या परिवाराकडून आठ लाख रुपयांची मागणी केली. मुलीच्या आनंदासाठी कुटुंबाने मागण्या मान्य केल्या. त्यानंतर परत वीस ऑगस्टला दोन लाख रुपयांची मागणी करण्यात आली. सासरकडील मंडळीकडून सतत होणाऱ्या पैशाच्या मागणीमुळे कीर्ती तणावाखाली गेली होती. होणारा पती डॉक्टर आशिषला दारूचं व्यसन असल्याची बाब तिला कळली. तिने ही गोष्ट वडिलांना सांगितली. त्यामुळे तिची लग्न करण्याची इच्छा नव्हती. त्यानंतर सव्वीस ऑगस्टला कीर्ती आणि आशिष यांच्यात जोरदार वाद झाला. त्यांच्यात वाद झाल्यानं काहीतरी बरं वाईट होऊ शकतं, तिला तातडीने घरी घेऊन या असं आशिषचे वडील गौतम वावळे यांनी कीर्तीचे वडील मनोहर नगराळे यांना सांगितलं. त्याच दिवशी नगराळे रात्री नऊ वाजता अकोल्यात आले, पण फ्लॅटमध्ये कीर्तीने दोरीने गळफास घेतल्याचं दिस दिसल्याने बापाचं काळीज सुन्न पडलं. मनोहर नगराळे यांनी या प्रकरणी जुने शहर पोलीस स्थानकात तक्रार के तक्रार केली. जुने शहर पोलिसांनी घटनास्थळी गाठून पंचनामा केला. पोलिसांच्या तपासात कीर्तीने लिहिलेली सुसाईड नोट हाती लागली. त्यात तिने डॉक्टर आशिष आणि त्यांचे कुटुंबीय मृत्यूला जबाबदार असल्याचं म्हटलं आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.